स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. नटेश्वराला नतमस्तक होऊन सीझन दोन हजार चोवीस पंचवीस करिता बी एस कुमार प्रस्तुत राजकमल थिएटर्स वडसा team sajj. निर्माता सुनील बिसेन आणि राज बोधनकर, दिग्दर्शक प्रशांत लिखार. बी एस कुमार प्रस्तुत राजकमल थिएटर्स वडसा दोन हजार चोवीस पंचवीस मधील सुपरस्टार कलावंत मास्टर सिनेस्टार प्रशांत लिखार मुंबई, प्राध्यापक Uttam Kumar, master Bawane sir, master Kamlesh Gotephode, master Moru Raut, master Arvind Shivankar, Sorbahar master Anil Dhore. स्त्री कलावंत सिनेतारका miss Gitanjali Kulkarni Pune, miss Naina, miss Pranu, miss Reshma आणि मास्टर राज बदनकर. सूत्रधार मास्टर कमलेश गोटेफोडे, प्रयोग सहाय्यक मास्टर सचिन गोमासे, खेमराज गायधने. संगीत साथ ऑर्गन एम धम्मा, तबला चेतन बावने, ॲक्टोपॅड मंगेश, ध्वनी प्रकाश मुन्ना उपरीकर, साऊंड सिस्टम नेपथ्य सोनुले आर्ट दुग्गीबार. तर आजच बुकिंग करा बी एस कुमार प्रस्तुत राजकमल थिएटर्स वडसामधील दमदार नाट्यप्रयोग. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व आपल्या झाडीपट्टीमधील नाटक शंकरपट मंडई व आपल्या झाडीपट्टीमधील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे नवनवीन व्हिडिओ येईल त्याची सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सीझन दोन हजार चोवीस पंचवीस करिता बी एस कुमार प्रस्तुत राजकमल थिएटर्स वडसामधील दमदार नाट्यप्रयोग आजच बुकिंग करा. नाट्यप्रयोगासाठी संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे, तर लवकर करा. बी एस कुमार प्रस्तुत राजकमल थिएटर्स वडसामधील दमदार नाट्यप्रयोग. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. बी एस कुमार प्रस्तुत राजकमल थिएटर्स वडसा दोन हजार चोवीस पंचवीस करिता team sajj. राजकमल थिएटर्स वडसा मधील कलावंत मास्टर सिनेस्टार प्रशांत लिखार मुंबई, प्राध्यापक Uttam Kumar, master Bawane sir, master Kamlesh Gotephode, Master Moru Raut, master Arvind Shivankar, स्वरबहार master Anil Dhore, सिने तारका miss Gitanjali Kulkarni Pune, miss Naina, miss Pranu, miss Reshma आणि मास्टर राज बोधनकर. सूत्रधार कमलेश गोटेफोडे, प्रयोग सहाय्यक master Sachin Gomase, Khemraj Gaydhane, organ M Dhamma, tabla Chetan Bawani, Acrobat Mangesh, ध्वनी प्रकाश मुन्ना उपरीकर साऊंड सिस्टम, नेपथ्य सोनले आर्ट दुग्गीपार. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस करिता राजकमल थिएटर्स वडसामधील बुकिंग करा दमदार सुपरस्टार नाट्यप्रयोग. नाट्यप्रयोगासाठी संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे, तर आजच बुकिंग करा. बी एस कुमार प्रस्तुत दोन हजार चोवीस पंचवीस करिता राजकमल थिएटर्स वडसा team sajj. नाट्यप्रयोगासाठी संपर्क तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसत आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रांनो तुमचे मनपूर्वक धन्यवाद व पुन्हा एकदा आपल्या Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून झाडीपट्टीमधील नाटकाचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. Zadipatti Minghari, Mukunda Gurnule, M G production.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.